सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्रावर गर्दी केली. लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी ग्रामीण भागातील मतदार राजाही आता सतर्क झालाय. नांदूर शिंगोटे येथील ग्रामस्थांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये मतदानाला हजेरी लावली. सकाळपासूनच झालेली गर्दी ऐन रणरणत्या उन्हातही कायम राहिली. दुपारी 4 वाजताही मतदारांच्या लांबच लांब रांगा नांदूर शिंगोटे मतदार केंद्रावर टेक. दुपारी 4 वाजताही मतदारांच्या लांबच लांब रांगा नांदूर शिंगोटे मतदान केंद्रावर पाहायला मिळाल्या. 4 टप्प्यात झालेल्या मतदानाची आकडेवारी जरी कमी झालेली असली तरी नाशिक लोकसभा मतदारसंघात ग्रामीण भागातील मतदार राजा मात्र मतदान प्रक्रियेत सतर्क झाल्याचं नांदूर शिंगोटे येथील गर्दीतून पाहायला मिळतंय.
24 या ठिकाणी आज नांदूर शिंगोटे येथे सर्वाधिक मतदान आज या ठिकाणी मतदान आज तिकडे बघितलं असेल, या ठिकाणी सर्व ठिकाणी मतदार राजे उभा आहे. आजपर्यंतच्या इतिहासात लोकसभेला मतदानाचा एवढा उच्चांक मी तरी कधी बघितला नाही. तरी जनसेवक राजाभाऊ वाजे यांचं तसेच भावी खासदार आमदार भावी खासदार राजाभाऊ वाजे यांच्या प्रेमामुळं ही सर्व लोक एकवटले आहे आणि मतदानासाठी तुटून पडले आहे. नांदूर शिंगोटे इथं इतका प्रचंड उत्साह या आधी तरी कधी बघितला नाही. 85% मतदान या ठिकाणी आतापर्यंत नोंदवले गेले आहे. यापुढेही आताही 400-500 लोक या ठिकाणी लाईनीमध्ये उभे आहेत. तरीही नांदूर शिंगोटेकर मतदानामध्ये कुठेही कमी पडणार नाही. तालुक्यात नक्कीच नांदूर शिंगोटेचा उच्चांक हा मोठा राहील या ठिकाणी मी सूचित करतो. त्याचप्रमाणे आमदार जनसेवक राजाभाऊ वाजे यांनाच हे मतदान झाले असेल हे पण मी या ठिकाणी ग्वाही देऊन सांगतो.
Star 24 Fast News Prakash Shelke, नांदूर शिंगोटे.